शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी.
आमचा लोकनायक बच्चूभाऊ कडू यांनी अनेक दिवसापासून स्वतः उपोषण केलं, रक्तदान शिबिर केलं, गांधीगिरीपर्यंत आंदोलन केलं, परंतु तरी देखील या देवेंद्र फडणवीस साहेबांनी Election च्या आधी जे Maharashtra आला शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, तुमचा सातबारा कोरा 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 करू म्हणून, अजून देखील यांना जाग आलेली नाही की शेतकऱ्यांचा उतारा सातबारा कोरा केलेला नाही. अनेक या अनेक देवेंद्र दिव्यांग बांधवांचे पेन्शन असेल, मानधन असेल, घरकुलांना, मच्छीमारांसाठी असेल, मजुरांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, ह्या देखील ह्या कुठल्याही शेतकऱ्यासाठी ही सरकार ते हे धोरण करत नाही. अनेक ठिकाणी लाखो रुपये, करोडो रुपयाचा खर्च करतात, लेकिन शेतकरी आणि दिव्यांगाचा सरकार सरकार कधी विचार करत नाही. या सरकारचा आम्ही धिक्कार निषेध, जाहीर निषेध करतो की बच्चू भाऊंनी बच्चू भाऊंच्या माध्यमातून Maharashtra भर हा चक्काजाम आंदोलन चालू आहे. आता जर आमची या सातबारा कोरा शेतकऱ्याची माफी जर सगळ्यांची माफी नाही झाली तर आम्ही मंत्रालय ताब्यात घेतल्याशिवाय दोन ऑक्टोबरला ही कधीही गप्प बसणार नाही. बच्चू भाऊच्या कायमस्वरूपी पाठीमागे उभा असणार.